युती आणि आघाडी झाली असली तरी दोघांमध्ये प्रत्येकी एका जागेवरून वाद मिटताना दिसत नाहीये. मुंबईत युतीची ईशान्य मुंबईची जागा आणि आघाडीची सांगलीमधल्या जागेवर उमेदवार अजूनही घोषित झालेला नाहीये. नेमकं दोन्ही ठिकाणी काय सुरू आहे ते देखील आपण पाहूया.
युतीत मुंबई तर आघाडीत सांगलीतल्या जागेवरून टेन्शन. युतीत तणाव आणि आघाडीत बिघाडी होण्याचे चिन्ह. सध्या लोकसभेच्या दोन जागेवरून तणाव कायम आहे. युतीची ईशान्य मुंबईची जागा आणि आघाडीची सांगलीची जागा. सुरुवातीला ईशान्य मुंबईसाठी इच्छुक असलेले विद्यमान खासदार किरीट सोमय्यांबद्दल बोलूया.
मुंबई महापालिकेतील माफिया राजचं श्राद्ध करण्यासाठी आमच्यासारखे कावळेच लागणार आहेत आणि या निवडणुकीत या माफिया राजचं श्राद्ध करणारच.
मरेल कावळा, कावळ्याला काय कमी आहे? मुंबईमध्ये कावकाव करणारे कावळे खूप आहेत. महापालिकेच्या कारभारावरती सुद्धा करतात, इतरत्र सुद्धा करतात. कावळा गेला तर काय?
थेट उद्धव ठाकरेंनाच टार्गेट केल्यानं सोमय्यांवर शिवसेनेची तीव्र नाराजी आहे. सोमय्यांना भेटण्यासाठी उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे नकार दिलाय. शिवसेनेच्या नेत्यांकडून सोमय्यांची समजूत काढण्यातही यश आलं नाही. त्यामुळं आता फडणवीस, uddhav thackeray आणि अमित शहांच्या बैठकीतच निर्णय होणार आहे.
अशी कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया शिवसेनेकडून दिली गेलेली नाही आहे आणि त्याला दुजोरा दुजोरा देखील दिला गेलेला नाही आहे. कदाचित सुनील राऊतजींचं ते वैयक्तिक मत असू शकतं, पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जी युती झाली आहे, एक राष्ट्रीय मुद्द्यावरती युती झालेली आहे. नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी युती झाली आहे. त्यामुळे युतीचा निर्णय हा युतीच्या फायद्याचाच होईल आणि त्या बाबतीत दोन्ही पक्षनेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई हे सर्व मिळून जो योग्य निर्णय आहे तो योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
तर सोमय्यांना उमेदवारी जाहीर झाली तर आपणच उमेदवारी अर्ज भरणार असा इशारा शिवसेनेचे आमदार सुनील राऊतांनी दिलाय.
गेले साडेतीन चार वर्षामध्ये ज्या प्रकारे किरीटनी आमचा छळ केलेला आहे, शिवसैनिकांचा छळ केलेला आहे, म्हणजे छळापेक्षा सुद्धा जर आणखीन काही वाईट शब्द असेल तर तोही लागू होईल. अशा शिवसैनिकांना त्यांना सांग सांगितलं की बाबा यांच्यासाठी काम करत आहे, ते पॉसिबल होणार नाही आणि म्हणून आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये किरीटचं काम करणार नाही, हा आमचा शिवसैनिकांमध्ये निर्णय आहे. पण आम्हाला खात्री आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेबांना पूर्ण खात्री आहे की किरीटला सीट मिळणार नाही.
हे झालं युतीतलं, पण सांगलीतही असंच काहीसं सुरू आहे. राजू शेट्टींच्या स्वाभिमानी संघटनेला जागा सुटल्यानं नाराज प्रतीक पाटलांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. तर स्वाभिमानीकडेच ताकदवर उमेदवार नाही.
स्वाभिमानीकडून माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुखांचं नाव चर्चेत आहे. राष्ट्रवादीचे नेते दिलीप पाटीलही स्वाभिमानीकडून लढू शकतात, तर भाजपचे नाराज नेते गोपीचंद पडळकरही स्वाभिमानीकडून शर्यतीत आहेत. त्यातच प्रतीक पाटलांचे भाऊ विशाल पाटलांनीही आपण लढणार अशी घोषणा केल्यानं बंडखोरीची दाट शक्यता आहे.
मी शक्ती प्रदर्शन केलेलं नाही. मी अर्ज अर्ज भरणार एवढं सांगितलं. हे आलेच सगळे, मी काय आणलेले नाही आहेत. आलेत त्याला मी काय करणार?
आता राजू शेट्टींनी उमेदवार निश्चित झाला असं म्हटलं असलं तरी नाव जाहीर झालेलं नाही. म्हणजेच युती असो की आघाडी, एका जागेवरून मैत्रीत दुरावा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता तिढा कसा सुटतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. हेमंत बिर्जेसह Mohan Deshmukh, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.